नमस्कार, योगेश मोबाईल शॉपी कुडाळ. अ, सध्या दिवाळीनिमित्त ऑफर सुरू झालेले आहेत. दिवाळी आता काहीच दिवसांवर आलेली आहे. त्याच्यासाठी आम्ही महासेल ऑफर म्हणून ठेवलेली आहे. कस्टमरला एका मोबाईलसोबत एकवीस बक्षिसे, एका मोबाईलसोबत चार बक्षिसे किंवा त्या मॉडेलनुसार वेगवेगळी बक्षिसे आहेत. त्याच्यानंतर महासेल ऑफरमध्ये तुम्हाला लकी ड्रॉ ऑफरसुद्धा आहे. म्हणजे कुठलाही मोबाईल घ्या आणि त्याला क्रॅश करा आणि जिंका एक लाख रुपये, दहा लाख रुपये, gold coin, buds, Bluetooth mobile. ही लकी ड्रॉ ऑफर सुद्धा चालू झालेली आहे. बजाज फायनान्सवर कॅशबॅक ऑफर चालू आहे. एक हजार, दोन हजार, तीन हजार, चक्क पाच हजारपर्यंत कॅशबॅक चालू आहे. टी व्ही एस क्रेडिट आहे, टी व्ही एस क्रेडिटवर पण कॅशबॅक चालू आहे. त्याच्यानंतर जुना फोन घ्या, नवीन फोन घ्या, जुना फोन देऊन तुम्ही नवीन फोन सुद्धा घेऊ शकता. आणि बज फायनान्स असं आहे की ऑक्टोबरमध्ये तुम्ही मोबाईल घ्या, डिसेंबरमध्ये हप्ता भरा, एक महिना तुम्हाला त्याची एक सूट मिळणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला प्रत्येक मोबाईलवर डबल डिस्काउंट आहे.
एक के एक पे एकवीस ऑफर आणि एक पे चार ऑफर असं पण काहीतरी मी पाहिलं.
एक- एक पे एकवीस ऑफर म्हणजे मॉडेल वाईज तुमचं मॉडेल कुठलं आहे त्याच्यावर तुम्हाला एकवीस बक्षीस येणार.
काय आहे ते?
बक्षिसांमध्ये तुम्हाला buds, Bluetooth, power bank, speaker असे वेगवेगळ्या गिफ्ट्स आहेत. त्याच्यानंतर L E D L E D T V पण मिळू शकते. एक पे चार म्हणजे त्याच्यावर एक पे चार म्हणजे आता समजा एक पंधरा हजारचा मोबाईल आहे किंवा दहा हजारचा दहा हजारचा मोबाईल आहे, त्याच्यावर चार गिफ्ट येऊ शकतात असं.
बरं, ही ऑफर कधीपासून कधीपर्यंत राहणार?
ऑफर आता दसऱ्यापासून चालू झाली आहे, तुम्हाला दिवाळीच्या एकतीस ऑक्टोबर एकतीस ऑक्टोबर पर्यंत चालू राहणार आहे.
बरं, दुकानाचा पत्ता आणि संपर्क?
दुकानाचा पत्ता योगेश मोबाईल शॉपी, पान बाजार तिठा, वर्धम तिठा, कुडाळ. Mobile number eight two seven five six three one triple four, nine one seven five zero six zero one zero one.